मला जरा भीती वाटते आता इथून जर ऑफ रोडिंग गेलो आणि कुठे जर चुकून गाडी फसली वगैरे ना तर क्या ये बाईक का बंबू लग गया. आईच्या गावात नवीन गाडी आहे रे बाबा, काय काय करतोय मी तिथं. तर एवढी ऑफ रोडिंग कधीच नाही केली आहे. जोर लगा के. काय पूर्ण अर्धी अर्धा टायर गेला गाडीचा. ये रास्ता काय खत्म नहीं हो रहा बे, ये हम कहाँ जा रहे हैं? राजमाची छोड़ के भलतीच कड़ के जा रहे हो किधर तो. रे बाबा काय, ओ शिट भाई, कातळधार समोर आहे अशक्य सुंदर kataldhar waterfall. Worth it आहे, वर्थ it आहे, इथं आलो वर्थ it आहे. या नजारासाठी मी इथपर्यंत आलो. नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि स्वागत करतो तुमचा आजच्या अजून एका भन्नाट असा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत राजमाची फोर्टला. कालच गणपती गेले, संडेचा दिवस आहे आज, त्यामुळे मग विचार केला की जरा बरेच दिवस झाला राईडला नाही गेलो, तर म्हणूया म्हटलं की आपण आज कुठल्या तरी वॉटरफॉलला जाऊया. तसं तर मग वाटेत लागणारा जो काटे kataldhar waterfall waterfall आहे ना, मी तिकडे जायचं ठरवलेलं. पण मला इथल्या काही लोकांकडून कळालं की तिकडे दरड वगैरे कोसळते, त्यामुळे तो वॉटरफॉल थोडा काही वेळासाठी बंद करण्यात आला, तिकडे जायला बंदी घालण्यात आली पर्यटकांना. त्यामुळे मग मी ठरवलं की आता एवढा आलोच आहे तर इथून जवळच असलेल्या आपण राजमाची फोर्टला जाऊया. आणि इथे भयंकर ऑफ रोडिंग आहे खूप जास्त, कसली माझी गाडी उडत उडतच येते पूर्ण पाण्यातून, चिखलातून, दगडा दगडांमधून. तर आता बघूया, तुम्हाला ऑफ राईडची ऑफ रायडिंगची मजा देतो आणि तिथून आपण जाऊया सरळ राजमाची फोर्टवर आणि भेटूया तिकडे. चला.
मित्रांनो, इथे इतकं सुंदर वातावरण आहे की म्हणजे सहन होत नाही मला, इतकं सुंदर आहे पूर्ण. माझ्या आजूबाजूला तुम्ही बघाल तर फक्त आणि फक्त ग्रीनरी आहे. इथे आपली आपला कर्मा उभा आणि इकडे मी सुंदरतेचा आनंद घेत. ओ कातळधार तर आपल्या नशिबात नाही आहे, कातळधार आपल्याला नाही मिळाला, पण कातळधारच्या बदल्यात राजमाचीला जाताना वाटेत आपल्याला अजून एक दुसरा वॉटरफॉल मिळाला, जो की तितकाच सुंदर आहे. आता आपण एक काम करूया, जरा जरा जवळ जाऊया त्याच्या आणि तुम्हाला क्लोज व्ह्यू दाखवतो तिथे. आपण एक्झॅक्ट आता धबधब्याच्या खाली आलोय. ओहो, नुसता पाणी पाणी. बापरे, रस्ता ऑफ रोडिंग, त्यात झाडं कटिंग चालू आहे. शेट, बापरे बाप, खतरनाक आहे हा एक्सपिरियन्स, डेंजर आहे ना. हा कधीच नाही घेतलेला एक्सपिरियन्स आहे रे बाबा, फुल ऑफ रोडिंग. अरे रे रे भाई साहब, नाही भाई, राजमाची डेंजर आहे, रस्ता लयच बेकार आहे रे. मग माझी खूप वाट लागणार आहे, खूप म्हणजे खूप वाट लागणार आहे. जवळजवळ मी अर्धा किलोमीटर आतमध्ये आलो मेन रस्त्यापासून. फक, अर्धा किलोमीटर आत, ते पण एकदम कच्च्या रस्त्याने, एकदम ऑफ रोडिंग. त्यामुळे राजमाची ऑफ राजमाचीची ऑफ रोडिंग इतकी इतकी म्हणजे प्रसिद्ध आहे. बघा काय लिहिलं, ऑफ रोडिंग प्रोहायबिटेड. कुठे जायचं आहे आता? काय राजमाची पाच किलोमीटर, उधेवाडी. अच्छा, राजमाची या साईडला आहे, उधेवाडी इथे. अरे बापरे, इथेच आहे ती खरी ऑफ रोडिंग. आता इथून जाऊ का नाही कळत नाही, कारण की इथून प्रॉपर राजमाचीचा रस्ता सुरू होतोय. अजून पाच किलोमीटर, बापरे. मला जरा भीती वाटते आता इथून जर ऑफ रोडिंग गेलो आणि कुठे जर चुकून गाडी फसली वगैरे ना, तर देण्याचे देणे लागतील, वाट लागेल माझी, कोण काढायलाही नसणार, वन अँड ओनली राहील मी. आता इथून रस्ता खराब आहे अजून पण. बाई, आता जमेल की नाही मला माहित नाही आता. ओ बाई बाई बाई, अरे कुठून जाऊ? इथून इथून जातो. इकडे काय? पडली गाडी हिच्या गावात. अरे बापरे, <laughs> ओ शिट, पडली गाडी. <laughs> ओ भाई, इथून असं वर येत होतो तेव्हा पडली. आई I I I, रा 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 रा, आत गेली कामातून. भाई ऑफरोडिंग अंगाशी आली. आ, क्या ये बाईक का बंबू लग गया. ना, पूर्ण हात खराब झाले. हे काय शा, जायला माझी बाईक पण मन मना करते, बंद होते मध्ये मध्ये. माहित नाही, आता चॅलेंज घेतलाय मी. आधी एवढी ऑफरोडिंग मी आधी कधी केली नाही. बापरे, ही काहीतरीच नेक्स्ट लेवल ऑफरोडिंग आहे. अरे बापरे, अरे बापरे, कुठून घेऊ? इथून घेऊ का इथून घेऊ? एक काम करतो, इथून घेऊ. काय याच्या गावात. ओ फक, पूर्ण माती तिकडे तिकडे होते गाडी. राजमाची कितना दूर है और यहाँ से ही जाना पड़ेगा ना? अच्छा ठीक है. अजून चार किलोमीटर भाई, वाट लागली. रडायला येते आता. आपा बाबा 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 बाबा, हे बघा परत बंद झाली बाईक माझी. बाई अशी बंद पडलीस ठीक आहे, चिखलात नको बंद पडू की मला काढायलाच नाही जमणार. ही बाई बाई चिखल, आता काय करू? चिखलात गेली रे गाडी. अरे बापरे, जोर लगा के न्यूट्रलवर टाकायला पाहिजे. कोणच नाही इकडे, मी एकटाच आहे. अरे गावात. Okay, one two three. अरे गाडी पूर्ण अर्धी अर्धा टायर गेला गाडीचा आत. काय करू आता याला? राजमाचीकडे जाऊ का नको प्रश्न पडलाय.
काय ओ भाई, या जर असं वाटलं की बाबा नाही रस्ता हेच आहे तर मग मी अवॉइड करणार जाणं, कारण की कारण की मी एकटा आहे, माझ्या सोबत कोणीच नाही आहे मदतीला. आणि आणि जर चुकून जरी कुठे मी अडकलो ना तर मला मदतीला कोणच नाही, किंवा अजून काय झालं तर. कारण की आणि खूप ऑफरोडिंग करत मी इकडे आलो, असं नाही की थोडंसं दहा बारा किलोमीटर झालं ऑफरोडिंगच करतोय मी. बापरे, आता नाही, हे बस झाले भाई. काय भाई, ती कशी राहत असतील लोक या अशा रस्त्यावर, रोजचा प्रवास कसा? अरे बापरे भाई, एवढंच रिटर्न पण जायचं आहे. मी पंगा घेतोय नुसता. अरे बापरे, car is forcing me. भाई यार, हे प्रभु परमेश्वर, ये क्या हुआ? ओ भाई, ते आता काही माणसं गेली, त्यांना मी विचारलं अजून इथून किती लांब आहे, ते बोलले की अजून राजमाची किल्ला दोन किलोमीटर आहे आणि इथून अजून खराब पॅच आहे मातीचा, त्यामुळे खूप फरक फरक पॅच आहे. ते बोलले जर तुम्ही मुक्कामाला जात असाल ना तर मग जाऊ शकता, पण जर असं जात असाल ना की जाऊन तुम्हाला रिटर्न लगेच यायचं तर मग थोडं रिस्की आहे. काय करू, प्रश्न पडला आहे. जाऊया आपण, एक काम करूया, परत जाऊया. त्यामुळे मग आता मी रिस्क नाही घेणार, मी चाललो परत.
A few moments later.
परत पडली रे बाबा. ठीक आहे, आज तर काय. वा अच्छा गावात नुसता पडत धडत पडत धडत चाललोय मी. गॉड, काय पाय भरले पूर्ण.
लिपलो मी पूर्ण याच्या गावात. मी मी असं स्वतःहून बोललो की म्हणजे यार दोन किलोमीटरनी जर मी मागे राहतोय म्हणजे काय, दोन किलो दोन किलोमीटरसाठी मी हार नाही मानू शकत, मी गेलंच पाहिजे पुढे. आणि तसं म्हणून आलो पुढे, पण इथे हालत लय खराब आहे, लागलं पाहायला. हे बघा अवस्था बघा आह, कपड्यांची. ओ शिट, काय आईच्या गावात ही, बाप रे बाप, जखम झाली पायाला पूर्ण. भाई आता नाही, पूर्ण पाय हे झाला सुजलाय. शिट नाही ग. पण तरी पण मी तुम्हाला निराश नाही करणार. अरे तुम्हाला काहीतरी सुंदर दाखवतो. ओ शिट भाई, कातळधार भाई साहब, तो बघा kataldhar waterfall, अशक्य सुंदर सह्याद्री, kataldhar waterfall. ओहो भाई, फुल कोहरा हटलेला आहे आणि आपल्या समोर आहे अशक्य सुंदर kataldhar waterfall. तो बघा भाई, वर्थ it आहे, वर्थ it आहे, इतकं आलो वर्थ it आहे. या नजाऱ्यासाठी मी इथपर्यंत आलो. मला वाटलं नव्हतं एवढं अपेक्षित बघायला भेटेल. एक सुख आहे आणि एक दुःख आहे, सांगतो तुम्हाला. पायाला एवढी मोठी जखम झाली आहे त्याचं दुःख आहे, आणि समोर मला kataldhar waterfall बघायला भेटतो हे सुख आहे. सुख आणि दुःख एकाच वेळी. इथून जवळच आहे आता राजमाची, पण ठीक आहे, रस्ता साथ नाही देत आहे, नाही जाऊ शकत राजमाचीला पूर्ण. आता बघतोय तर माझ्या पायाला एवढी मोठी जखम झाली आहे, त्यामुळे ठीक आहे. असला एवढा मोठा टेंबूर आलाय पायाला आणि जखम झाली आहे. बाप रे, तो बघा सुंदर असा राजमाची, आणि राजमाचीच्या समोरच आपल्याला बघायला मिळतोय सुंदर असा नेचर व्ह्यू. एवढा प्रवास करत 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 आपण इथपर्यंत आलोय आणि आपल्या मागे आहे इथे राजमाची.
तर मित्रांनो बघा, आता तिकडे काट कातळधारचा आपण व्ह्यू पॉईंट वगैरे बघितला आणि खूप सुंदर व्ह्यू पॉईंट होता. बराच वेळ मी बघत राहिलो. तर तिकडे असंच थोडं इकडे तिकडे असं शूट वगैरे करताना ना, तर एक व्यक्ती आले ज्यांची माझी आता ओळख वगैरे झाली. तर हे आहेत आता माझ्यासोबत. सर सर आपका नाम बताइए.
देवांश। देवांश, बहुत अच्छा लगा।
सर यांचं नाव, हां यांचं नाव देवांश आहे आणि आम्ही बराच वेळ तिकडे बोलत होतो आणि मला खूप इंटरेस्टिंग वाटले हे पर्सन, कारण की हे पण सोलो ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हल करत करतच मुंबईहून इथे आले, लो आले पनवेलहून.
हाँ, हम्म।
आणि यांनाही आमचे खूप सारे थॉट मॅच झाले.
<laughs> सही बात।
यांनाही म्हणजे माझ्यासारखं सोलो ट्रॅव्हल करायला पसंत आहे, यांनाही ऑफबीट प्लेसेस आवडतात, ह्यांनाही म्हणजे क्राऊडेड प्लेस जास्त आवडत नाही आहे.
हम्म।
तर आणि हे कसे यू पी, बनारस, हां गोरखपूर त्या साईडचे आहेत.
गोरखपुर, गोरखपुर साइड। हाँ हाँ।
तर ह्यांनी ना ते हिमाचल वगैरे त्या साईडला, मतलब नॉर्थ ईस्ट ईस्टला खूप यांनी ट्रॅव्हल केलं आहे, खूप एक्सप्लोअर केलं आहे आणि असंही बराच इंडिया यांनी ट्रॅव्हल केलं आहे.
हम्म,
तर मग खूप इंटरेस्टिंग व्यक्ती मला वाटले आणि त्यांच्यासोबत मग बराच वेळ मी गप्पा मारत बसलो इथल्या तिथल्या.
बस, बहुत थॉट्स मैच करो। आप भी जब कभी ट्रैवल करना तो बताना मेरे को भी, इनके साथ घूमने में मज़ा आएगा। ऐसे थॉट्स मैच कर रहे हैं तो मतलब मतलब जैसा अपना इंटरेस्ट है वैसे आपका भी इंटरेस्ट है। और मतलब पाँच दस मिनट बात करके भी ऐसे पता चल जाता है लोगों के बारे में, वाइब वाइब मैच हो जाता है बिल्कुल।
हां, वाईब वाईब मॅच हुआ आपला. मित्रांनो, यांच्या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर एकदा नक्की चेकआउट करा. तर मित्रांनो बघा, ही होती आजची व्हिडिओ. आज आपला भयंकर ॲडव्हेंचर झाला आणि खूप मजा आली ॲडव्हेंचर करायला. आता मी चाललो आहे आता परत मुंबईकडे परतीच्या प्रवासाला. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मस्ती करा, मजा करा, क्योंकि जिंदगी जीनी है, काटनी थोडी ना. चला बाय.